बघा, all competitive exam math basic आहे, क्लास 8 एक्सपांड फॉर्म्युला आहे. त्याचप्रमाणे वर्ग 8चं practice set 5.2 chapter number 5. कंसात ए अधिक बी कंस पूर्ण त्याचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 अधिक 3 एचा वर्ग गुणिला बी अधिक 3 ए बीचा वर्ग अधिक बीचा घातांक 3. In bracket a plus b bracket complete cube is equal to a cube plus 3a square into b plus 3a b square plus b cube. पहिला आहे के अधिक 4 त्याचा घातांक 3. सोल्युशन उकलमध्ये बघा काय, के अधिक 4 त्याचा घातांक 3, ए बरोबर के, बी बरोबर 4. फॉर्म्युला आहे आपला. फॉर्म्युला प्रत्येक वेळेस लिहित जा म्हणजे पाठही होईल आणि गणित सोडायला सोपे जाईल. 3a square b plus 3ab square plus b cube झालं. ए अधिक बीच्या ऐवजी काय आपलं के अधिक 4 त्याचा घातांक 3, एचा घातांक 3 म्हणजे केचा घातांक 3 अधिक 3 गुणिला एचा वर्ग म्हणजे केचा वर्ग गुणिला बी म्हणजे बी किती आहे 4 गणितामध्ये, 3 गुणिला ए म्हणजे के, बीचा वर्ग म्हणजे 4चा वर्ग अधिक बीचा घन म्हणजे 4चा घन. हे कंसात टाकायचं, ठीक आहे, कंसात टाकतो मी. 4चा वर्ग अधिक बीचा घन म्हणजे 4चा घातांक 3. आता सोडू, केचा घातांक 3, बघा 4 त्रिक 12 यांचा गुणाकार, हा 4 त्रिक 12 केचा वर्ग अधिक आता 3 गुणिला के 3 के, 4चा वर्ग 4 गुणिला 4 4 चौक 16, 4चा घातांक 3 म्हणजे 4चा गुणाकार किती वेळा 3 वेळा. बघा 4 गुणिला 4 गुणिला 4 म्हणजे 4चा घातांक 3, 4 चौक 16, 16 चौक 64, 64. नंतर केचा घातांक 3, 12 केचा वर्ग 16 गुणिला 3, 16 16, 16 2 32, 16 त्रिक 48 के अधिक 64. इथे आपलं एक एक्झाम्पल कंप्लीट झालं. दुसरं सोल्युशन उकलमध्ये एक्झाम्पल लिहून घ्यायचं. हा ए हा B, A is equal to 7x, B is equal to 8y. पहिले फॉर्म्युला लिहून घ्या.
एक्झाम्पल 7x अधिक 8y त्याचा घातांक 3, एचा घातांक 3, ए आहे 7x त्याचा घातांक 3 अधिक 3 गुणिला एचा वर्ग म्हणजे 7xचा वर्ग गुणिला बी म्हणजे 8y अधिक 3 गुणिला ए म्हणजे 7x, बीचा वर्ग म्हणजे 8yचा वर्ग, बीचा घन म्हणजे 8yचा घातांक 3. आता बघा दोघांचाही घन आहे, 7चाही घन एकचाही घन, 7चा घन म्हणजे 7चा गुणाकार किती वेळा? 3 वेळा क्यूब. हा साती साती 49, 49 गुणिला 7, 7 नंबर 63 3, 8 4 6, 7 त्रिक 21, 7 चौक 28 आणि 6 34, 343 एकचा घातांक 3, 3 गुणिला 7चा वर्ग 49 आणि 1चा वर्ग गुणिला 8y अधिक 7 त्रिक 21 एक्स गुणिला 8चा वर्ग 64 आणि वायचा सुद्धा वर्ग, 8चा घातांक 3 म्हणजे 8चा गुणाकार 3 वेळा, वायचा गुणाकार 3 वेळा, 8चा गुणाकार 3 वेळा म्हणजे बघा 8 8 64 गुणिला 8, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 2 8 4 3, 8 7 48 आणि 3 49 50 51 म्हणजे 512, 512 आणि वायचा घातांक 3. आता समोर सोडू बघा, 343 एकचा घातांक 3 अधिक, आता या दोघांचा गुणाकार करू पहिले, 3 नंबर 27 7 हातच्याले 2, 3 चौक 12 2 14, एकचा वर्ग गुणिला 8y अधिक 21 आणि 64चा गुणाकार बघा, 64 आणि 21 4 6, बेचूक 8 बेसक 12, बेरीज 4 8 7 14 4 8 6 1 3 1 1344. पहिले एक्स त्याच्यानंतर वायचा वर्ग अधिक 512 वायचा घातांक 3, 343 एकचा घातांक 3 अधिक, आता या दोघांचा गुणाकार 8 7 56 7 4 5, 8 चौक 32, 32 आणि 5 37, हातच्याले 3, 8 1 8 आणि 3 11 आणि एकचा वर्ग वाय. बाकी सर्व आपण सॉल्व केलं. इथं आपलं गणित आता हे सॉल्व झालं.
बघा थर्ड नंबरचं एक्झाम्पल. सोल्युशन उकलमध्ये गणित जसा तसं लिहून घेऊ. 7 अधिक एम त्याचा घातांक 3, ए बरोबर 7, बी बरोबर एम. फॉर्म्युला आहे आपला कंसात ए अधिक बी कंस पूर्ण त्याचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 अधिक 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग अधिक बीचा घातांक 3. मग ए अधिक बीच्या ऐवजी काय दिलं आपल्याला? 7 अधिक एम त्याचा घातांक 3, एचा घातांक 3 म्हणजे 7चा घातांक 3, 3 गुणिला एचा वर्ग म्हणजे 7चा वर्ग, बी म्हणजे एम अधिक 3 गुणिला ए म्हणजे 7, बीचा वर्ग म्हणजे एमचा वर्ग, बीचा घातांक 3 म्हणजे एमचा घातांक 3. आपण मगाशीच काढलं होतं 7चा घातांक 3 म्हणजे 343. तरी एकदा करून बघू. 7 7 49 गुणिला 6, 7 9 3, 8 4 7, 28 आणि 6 34, 343 अधिक 3 गुणिला 7चा वर्ग 49 गुणिला एम, 3 7 21, एमचा वर्ग अधिक एमचा घातांक 3. तर बघा 343 अधिक 3 9 27 7 8 4 2, 3 4 12 2 14 एम अधिक 21 एमचा वर्ग अधिक एमचा घातांक 3. संपला विषय. त्यानंतर चौथं बघा, 52चा घातांक 3. सोल्युशन उकलमध्ये आता 52चा घातांक 3 याची फोड आपल्याला ए अधिक बी या स्वरूपात करायची. मग 52 काय होतील? 50 अधिक 2 त्याचा घातांक 3. हे झाले 52ची फोड. 53 असले तर 50 अधिक 3 प्लसमध्ये. हा, मग ए बरोबर 50, बी बरोबर 2. फॉर्म्युला आहे ए अधिक बी याचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 अधिक 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बीचा वर्ग अधिक बीचा घातांक 3. याच्यामध्ये आपलं काय दिलेलं आहे? 50 अधिक 2 याचा घातांक 3 cube is equal to A cube. A cube म्हणजे 50चा घातांक 3, 3 गुणिला एचा वर्ग 50चा वर्ग गुणिला बी म्हणजे 2 अधिक 3 गुणिला ए म्हणजे 50, बी म्हणजे 2चा वर्ग अधिक बीचा घातांक 3 म्हणजे 2चा घातांक 3. 50चा घातांक 3 म्हणजे 50चा गुणाकार किती वेळा? 3 वेळा. बघा 50 गुणिला 50 गुणिला 50, एकदम सोपी आहे. बघा किती शून्य आहेत? 1 2 3, 3 शून्य दिले. 5 5 25, 25 5 125 म्हणजे 125. किती आले? 1,25,000.
1,25,000 अधिक 3 गुणिला 50चा वर्ग म्हणजे 50 गुणिला 50, हा झाला 50चा वर्ग. किती शून्य आहे? 2 शून्य आणि 5 5 25 म्हणजे किती आले? 2500 गुणिला 2 अधिक 50 त्रिक किती? 150. हे शून्य दिलं, 5 त्रिक 15, 2चा वर्ग 4, 2चा घातांक 3 म्हणजे 2चा गुणाकार 3 वेळा, बे 2 4, 4 दुनी 8, 1,25,000 अधिक यांचा गुणाकार करू. बघा 25 त्रिक 75 म्हणजे 7500 गुणिला 2 जसेच्या तसे 2 राहिले, अधिक यांचा गुणाकार 15 चौक 60 म्हणजे 600 अधिक 8 डबल मग काय राहिलं? 1,25,000 अधिक 75 दुनी 150 म्हणजे 150. तरी आता इथं गुणाकार करू नसेल तर बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे पंच दहाशी शून्य हात चाला बे सात 14 आणि 1 15 म्हणजे 15,000 अधिक 600 अधिक 8 यांची काय करायची? ॲडिशन. ॲडिशन कशी करा बघा, 1,25,000 अधिक 15,000 अधिक 600 अधिक 8, एकाखाली एक, आठाशी आठ, शून्याशी शून्य, सहाशी सहा, पाच पाच दहाशी शून्य, आठचा दोन तीन आणि एक चार, एकाशी एक, म्हणजे किती आलं? 1,40,608. बघा पाचवा 101 गणित तसं आहे तसं लिहून घ्या. 101चा घातांक 3, मग याची फोड करू. 101 कसे होतात? 100 अधिक 1 त्याचा घातांक 3. ए बरोबर 100, बी बरोबर 1. फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, ए अधिक बी कंस पूर्ण त्याचा घातांक 3, एचा घातांक 3 अधिक 3ए वर्ग बी अधिक 3ab वर्ग अधिक बीचा घातांक 3. मग 100 अधिक 1 त्याचा घातांक 3, एचा घातांक 3 म्हणजे 100चा घातांक 3 अधिक 3 गुणिला एचा वर्ग म्हणजे 100चा वर्ग गुणिला बी म्हणजे 1 अधिक 3 गुणिला ए म्हणजे 100, बीचा वर्ग म्हणजे 1चा वर्ग अधिक बीचा घातांक 3 म्हणजे 1चा घातांक 3. आता 100चा घातांक 3 म्हणजे 100चा गुणाकार 3 वेळा. बघा 100 गुणिला 100 गुणिला 100 बरोबर 100चा घातांक 3. आता कसं करायचं? किती शून्य? 2 4 6, 1 2 3 4 5 6 0 आणि 1, संपला विषय. म्हणजे एकावर किती शून्य द्यायचे? 6, 1 2 3 4 5 6 म्हणजे झाले 10 लाख. अधिक 3 गुणिला 100चा वर्ग. आता बघा, 100चा वर्ग म्हणजे 100 गुणिला 100, किती शून्य? 4, 1 2 3 4, 1 1 1, म्हणजे किती झाले? 10,000. 10,000 गुणिला 1 अधिक आता 100 त्रिक 300, एकचा वर्ग 1, एकचा घातांक 3 म्हणजे एकच येईल, 1 1 1 1 1 1 1, म्हणजे 10 लाख 10 त्रिक 30,000 आणि 30,000 एक 30,000, हे झाले 30,000. 300 एक 300 अधिक 1. मग यांची काय करायची बेरीज बघा कशी, 10,30,000, 30,000, त्याच्यानंतर 300, त्याच्यानंतर 1 1 0 3 0 3 0 1, म्हणजे 10,30,330, 10,30,301, 10,30,301. आता नंतरचं घेऊ याच्याच खाली सोल्युशन उपर x plus 1 upon x bracket complete cube, a is equal to x, b is equal to 1 upon x. Formula माहितीच आहे आपल्याला, a plus b bracket complete cube is equal to a cube plus 3a square b plus 3ab square plus b cube. मग याच्यामध्ये आलेले आपल्याला किमता टाकून देऊ जे एक्झाम्पलमध्ये आहेत त्या. एचा क्यूब म्हणजे एकचा घातांक 3 अधिक 3 गुणिला एचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग, बी म्हणजे 1 भागेला एक्स, हां अधिक 3 गुणिला म्हणजे एक्स, बीचा वर्ग म्हणजे 1 भागेला एक्सचा वर्ग अधिक बी क्यूब म्हणजे 1 भागेला एक्सचा घातांक 3. आता बघा, आता काय एक्स क्यूब, एक्स क्यूब, आता बघा 3 एक्स स्क्वेअर आणि 3 1 3, किंवा एक स्टेप वाढवतो. हा, 3 एक्स वर्ग गुणिला 1 भागेला एक्स अधिक 3 गुणिला एक्स 3 एक्स गुणिला एकचा वर्ग 1 भागेला एकचा वर्ग, हा दोन्हीचा वर्ग, एकचा वर्ग एकच होते, एकचा वर्ग अधिक एकचा घातांक 3 म्हणजे एकच येईल आणि एकचा घातांक 3 इथे येईल.
आता समोर सोडवतो, लक्ष द्या. एक्सचा घातांक 3, तीन एक्स वर्ग एक, तीन एक्स वर्ग भागेला एक्स, तीन एक्स एक, तीन एक्स भागेला एक्सचा वर्ग अधिक एक भागेला एक्सचा घातांक 3. आता एक लक्ष ठेवा, इथं काय कॅन्सल होते, हा एक्स आणि वर्ग, कारण हे एक्सचा वर्ग म्हणजे काय होते एक्स गुणिला एक्स आणि छेदामध्ये एक्स, हा एक हा एक के एक्स कॅन्सल झाला, राहिला एक्स आहे. तसंच हा वर्ग आणि हा एक कॅन्सल झाला, कारण वरती 3 गुणिला एक्स आहे, खाली एक्सचा वर्ग म्हणजे एक्स गुणिला एक्स आहे, एक्स एक्स कॅन्सल, राहिला 3 भागेला एक्स, इथं राहिला फक्त एक्स. बघा मग एक्सचा घातांक 3 अधिक तीन एक्स अधिक 3 भागेला एक्स अधिक 1 भागेला एक्सचा घातांक 3. अशा पद्धतीनं आता याच्यासमोर काही आपण सोडवता येत नाही इथं. तर बघा आता इथं ए बरोबर काय 2 एम, बी बरोबर काय 1 भागेला 5. फॉर्म्युला लिहून घ्या. ए अधिक बी त्याचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घातांक 3. गणित लिहून घ्या. दोन एम अधिक एक भागेला 5 कंस पूर्ण त्याचा घातांक 3, एचा घातांक 3 म्हणजे दोन एमचा घातांक 3 अधिक 3 एचा वर्ग म्हणजे दोन एमचा वर्ग गुणिला बी म्हणजे एक भागेला 5 अधिक तीन ए बी, 3 गुणिला ए म्हणजे दोन एम गुणिला बीचा वर्ग म्हणजे एक भागेला 5चा वर्ग अधिक बीचा घातांक 3 म्हणजे एक भागेला 5चा घातांक 3. आता दोघांचाही घातांक, दोनचा सुद्धा एमचा, दोनचा घातांक 3, बेदून 4, चार दुनी 8, 8 एम क्यूब. इथं सुद्धा दोघांचा बेदुनी 4 एमचा वर्ग गुणिला एक भागेला 5, तीन दुनी 6 एम गुणिला आता एकचा वर्ग एक गुणिला एक एकच येईल, दोघांचा आहे अंशाचा आणि छेदाचा, न्यूमरेटर डिनॉमिनेटर, एकचा वर्ग एकच येईल, पाचचा वर्ग किती येईल, पाच पाच 25. तसंच इथं दोघांचाही घातांक अंशाचा आणि छेदाचा, एकचा घातांक एकच, पाचचा घातांक 125, पाच पाच 25, पंचवीस पाच सव्वाशे, one upon one 125. बघा एट एम क्यूब प्लस चार त्रिक 12, थ्री फोर जा 12 m square into one upon five plus six m into one म्हणजे सहा एम गुणिला एक बरोबर न्युमरेटरमध्ये अंशात सहा एम भागेला 25 अधिक एक भागेला 125. जे जे सोडवता येते ते ते सोडवायचं. 12 एमचा वर्ग गुणिला एक म्हणजे 12 एम स्क्वेअर Divided by 5 plus 6m upon 25 plus 1 upon 125. इथं आपलं एक्झाम्पल संपलं. बघा, या एक्झरसाइजमधलं शेवटचं एक्झाम्पल आहे आणि लक्ष द्यायचं. 8 नंबरचं, ए बरोबर काय? पाच x, 5x upon y and b is equal to y upon 5x. Formula a plus b bracket complete cube is equal to a cube plus 3a square b plus 3ab square plus b cube. त्याच्याऐवजी ए आणि बीच्या ऐवजी काय केलं? पाच एक्स भागेला वाय अधिक वाय भागेला पाच एक्स त्याचा घातांक तीन बरोबर एचा घातांक तीन म्हणजे पाच एक्स भागेला वाय त्यांचा घातांक तीन अधिक तीन गुणेला एचा वर्ग पाच एक्स भागेला वाय त्याचा वर्ग गुणेला बी म्हणजे वाय भागेला पाच एक्स अधिक तीन गुणेला ए म्हणजे पाच एक्स भागेला वाय आणि बीचा वर्ग वाय भागेला पाच x bracket complete square plus b cube म्हणजेच वाय भागेला पाच एक्स याचा घातांक तीन. आता सोडू. इथं बघा, अंशाचा आणि छेदाचा घातांक आहे, त्यानंतर पाचचा आणि एकचा आहे. पाचचा घातांक तीन म्हणजे पाचचा गुणाकार तीन वेळा, पाच पाच 25, 25 पाच 125, एकचा घातांक तीन आणि डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे छेदामध्ये वायचा घातांक तीन अधिक थ्री इंटू तीन गुणेला दोघांचाही पाचचा वर्ग 25, एकचा वर्ग आणि वायचा वर्ग गुणेला y divided by 5x plus, आता बघा, पाच त्रिक 15 एक्स भागेला वाय गुणेला वायचा वर्ग म्हणजे यांचा सुद्धा वर्ग होईल छेदाचा, पाचचा 25 एक्सचा वर्ग 25x square plus y cube पाचचा घातांक तीन, पाच पाच 25, पाच 125 आणि एकचा घातांक तीन. सोडू.
125 एक्सचा घातांक 3 भागीला वायचा घातांक 3 अधिक 25 त्रिक 75 एक्स वर्ग भागीला वाय वर्ग गुणिला वाय भागीला 5 एक्स अधिक 15 एक्स गुणिला एक वाय म्हणजे 15 एक्स वायचा वर्ग भागीला 25 एक्स वर्ग वाय अधिक वायचा घातांक 3 भागीला 125 एक्सचा घातांक 3. अजून एक स्टेप वाढते याच्यामध्ये, ती क्लिअर करून घेऊ. बघा, 125 एक्सचा घातांक 3 भागीला वायचा घातांक 3 अधिक 75 एक 75 एक्सचा वर्ग गुणिला वाय, 5 एक 5 एक्स वायचा वर्ग अधिक 15 x y square divided by 25 x square into y plus y cube divided by 125 x cube. आता याच्यामध्ये काय काय कॅन्सल होते बघा. इथं वाय स्क्वेअर, इथं एक्सचा स्क्वेअर, इथं एक्स, इथं वायचा स्क्वेअर वाय, इथं एक्सचा स्क्वेअर एक्स. बाकी उरलं काय ते लिहून घेऊ आपण. 125 एक्सचा घातांक 3 भागीला वायचा घातांक 3 अधिक 75 फक्त एक्स राहिला, इथं 5 वाय राहिला अधिक इथं 15 वाय राहिला, इथं 25 एक्स राहिला आणि हे बाकी जसंच्या तसं. अशा पद्धतीने आपली एक्सरसाइज संपली. त्याच्यानंतर बघा, इथं अजून भाग जाते. 5 1 5, 5 1 5, 5 5 25, 5 त्रिक 15, 5 5 25. अंशाला आणि छेदाला भाग जात असेल तर द्यायचा, नसेल जात तर राहू द्यायचं. एका संख्येने गेला पाहिजे न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला.